विद्यार्थी मित्र हो, आजच झालेला पेपर म्हणजेच तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांची उत्तरं पाहूयात आपण या व्हिडिओमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं आपण गेस घेतला होता, ज्या पद्धतीनं आपण सहा तासाचं मॅरेथॉन घेतलेला आहे, तशीच प्रश्न तुम्हाला या पेपरमध्ये पाहायला मिळतील आणि नक्कीच तुम्हाला जाणवेल की Genius Mathsचा गेस म्हणजेच T E T पात्र. मी वारंवार सांगत होतो की जर तुम्हाला गणिताला पंधरा प्लस, अठरा प्लस, वीस प्लस गुण मिळाले तर तुम्ही T E T पात्र होतात. आणि अगदी त्याच पद्धतीने आज ज्या विद्यार्थ्यांनी जीनियस मॅथ परिवारासोबत गणित शिकलेला आहे, ज्यांनी जीनियसचा गणिताचा क्लास जॉईन केला होता, त्यांना गणिताचा पेपर अतिशय सोपा गेलेला आहे. कारण अगदी त्याच पद्धतीचे प्रश्न आपण संपूर्ण सत्रामध्ये घेतलेले आहेत आणि T E T Genius Mathsसोबत सर्वांची पास होणार आहे. त्यामुळे पाहूयात आजच्या पेपरमध्ये आलेली महत्त्वाची प्रश्न आणि काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या की मी वारंवार सांगत होतो की हे प्रश्न येणार आणि तसेच प्रश्न परीक्षेत आलेली आहेत. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी पाहूया आपण आजच झालेला पेपर, ज्या की पेपरमध्ये गणित हा विषय अतिशय सोप्या पद्धतीने आला होता. सकाळी आपण पेपर एक पाहिलेला आहे, अगदी मॅरेथॉन प्रमाणे आपण जे गणित मॅरेथॉन घेतलेलं होतं, सहा तासाचं गणित मॅरेथॉन, अगदी सेम टू सेम त्या पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी परीक्षेत आलेले आहेत. आपण सर्वजण पाहत आहात जीनियस मॅथ चॅनल आणि या जीनियस मॅथ चॅनलवर महाराष्ट्रामधील आपण कोणत्याही क्लासला जॉईन असाल तर गणित शिकण्यासाठी एकमेव क्लास म्हणजे जीनियस मॅथ चॅनल. तर या चॅनलवर आपण गणिताचं सहा तासाचं मॅरेथॉन घेतलं होतं, अगदी तशाच पद्धतीचे प्रश्न पेपर एक आणि पेपर दोन मध्ये आलेले आहेत. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण गणिताचे सर्व प्रश्नांची उत्तरं. या ठिकाणी जो सेट आहे तो आहे बी. तर पहा, T E T paper क्रमांक दोन गणित विज्ञान यामधील आपण गणिताचे तीस प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत लगेच. तर पाहूयात पहिला प्रश्न गणित विज्ञान यामध्ये जर पाहिला आपण T E T paper दोन मध्ये यावेळेसचा पेपर अगदी अभ्यासक्रमाला धरून म्हणजेच आपण आणि जसा गेस दिला होता त्याच पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत. सराव पेपरमध्ये जसे प्रश्न आहेत अगदी तसे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर पहिला प्रश्न आहे, जर एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग बरोबर सात असेल तर एक्स अधिक एक छेद एक्स किती? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीनच. यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या त्रिकोणात शिरोलंब संपात बिंदू हा त्रिकोणाच्या बाह्य भागामध्ये असतो? तर तो विशाल कोण त्रिकोणामध्ये असतो हे लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढचा प्रश्न आहे, तीन पूर्णांक एक छेद पाच अधिक तेरा पूर्णांक एक छेद नऊ वजा सहा पूर्णांक तीन छेद सहा. तर काही फक्त या ठिकाणी परिमेय संख्येची बेरीज वजाबाकी जर तुम्हाला करता आली असेल तर हा प्रश्न सोडवता आला असता. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दहा पूर्णांक एक छेद नऊ. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एकशे वीसचा घातांक एकशे अठ्ठ्याऐंशी अधिक सात म्हणजे भागिले सात जर केलं तर भागाकारामध्ये बाकी किती येईल, तर याची बाकी येते पर्याय क्रमांक एक, एकच. यानंतर पुढचा प्रश्न आहे जो आपल्याला या ठिकाणी विस्तार सूत्रावर आधारित असतो. तर या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. तुमचा इतर सेट असेल किंवा इतर कोणताही सेट असेल तर तुम्ही या ठिकाणी फक्त उत्तराला टिक करून घ्या, त्यानंतर तुमचे गुण तुम्ही चेक करू शकतात. यानंतर भूमितीमध्ये जर आपण पाहिलं या ठिकाणी त्रिकोण एल एम एनची परिमिती काढायची होती आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नऊ पॉईंट चार सेमी. यानंतर पुढचा प्रश्न आहे एक्स अधिक एकने एक्सचा सत्तावन्न अधिक सत्तावन्नला जर भागलं तर या भागाकारामध्ये बाकी येते छप्पन, पर्याय क्रमांक एक. यानंतर या प्रश्नांचे स्पष्टीकरण पण आपण चॅनलवर देणार आहोत. आता फक्त तुम्हाला उत्सुकता असते की उत्तर काय असेल म्हणून आपण या ठिकाणी उत्तर पाहत आहोत. यानंतर पुढील प्रश्न, यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, खालील चौकोन पी क्यू आर एस हा समांतरभुज चौकोन आहे. तर या ठिकाणी आपल्याला हा कोन विचारला होता किती आहे, तर हा कोन येतो नव्वद अंश, पर्याय क्रमांक चार. यानंतर पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणते उदाहरण व्यस्त चलनाचे आहे, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. यानंतर पुढील प्रश्न दिलेला आहे या ठिकाणी चौकोन ए बी सी डी मध्ये या ठिकाणी प्रकार कोणता आहे असं विचारलेलं आहे, तर हा चौकोन फक्त पतंग होऊ शकतो म्हणून याचं उत्तर आहे फक्त ए, पर्याय क्रमांक एक. यानंतर पुढचा प्रश्न आहे एक्स वजा तीन हा एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा तीन व एक्स वर्ग वजा के एक्स वजा सहाचा मसावी आहे, तर के ची किंमत काढा. तर के ची किंमत येते पर्याय क्रमांक दोन, म्हणजे के ची किंमत आहे एक, जो की पर्याय क्रमांक दोन आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे एका वस्तूची खरेदी किंमत विक्री किमतीच्या आठ छेद पाच पट आहे, तर शेकडा तोटा किती, तर शेकडा तोटा येतो पर्याय क्रमांक तीन, सदोतीस दशांश पाच. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. पुढील प्रश्न या ठिकाणी जर पाहिला आपण एकशे तीन नंबरचा या ठिकाणी विचारलेला आहे चौकोन काढण्यासाठी आता शक्य माहिती काय पाहिजे, तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं तीन बाजू माहिती असणं गरजेचं आहे आणि तीन कोन किंवा दोन कोन आपण या ठिकाणी दिलेले आहेत, परंतु त्या बाजूच्या दरम्यानची बाजू पण माहिती असणं गरजेचं आहे, म्हणून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, बाजू पी आर ची लांबी व कोन पी क्यू आर माहिती असणं गरजेचं आहे, पर्याय क्रमांक तीन. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. यानंतर पुढील प्रश्न आहे एक्स अधिक वाय बरोबर सात या आलेख कोणत्या चरणात जाणार नाही, तर याचं उत्तर आहे चरण क्रमांक तीन, कारण तिथं एक्स आणि वाय दोन्ही पण निगेटिव्ह असतात, म्हणून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढचा प्रश्न आहे टाकीतील रोज पाणी किती व्यक्तींना पुरेल, तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, एक हजार दोनशे बत्तीस. उत्तर येतं एक हजार दोनशे बत्तीस. यानंतर पाहूया आपण पुढील प्रश्न. शंभर संख्यांची सरासरी चाळीस आहे, जर त्यापैकी एक संख्या तीस ऐवजी सत्तर केली तर याचं उत्तर येतं सरासरी नवीन पर्याय क्रमांक चार, चाळीस दशांश चार.
यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. एका व्यक्तीने दोन हजार रुपये दसादशे पाच टक्के दराने दोन वर्षाकरता जर घेतले तर चक्रवाढ व्याज तर दोनशे पाच रुपये, पर्याय क्रमांक तीन. यानंतर पुढचा प्रश्न आहे एकशे आठ नंबरचा. यामध्ये आपणास बाराशे सत्तर रुपये किमतीच्या साडीवर बारा टक्के सूट दिल्यास उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, एक हजार एकशे सतरा दशांश साठ. यानंतर पुढे तुम्हाला समलंब चौकोनाचं या ठिकाणी क्षेत्रफळ काढायचं आणि याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, दोन हजार सातशे चौरस सेमी. त्यानंतर चढत्या क्रमाने लावल्यास मधली संख्या येते. या ठिकाणी परिमेय संख्येचा लहान मोठेपणा पर्याय क्रमांक एक उत्तर बरोबर आहे. यानंतर पाहूया आपण पुढचा प्रश्न. तीन क्रमागत नैसर्गिक संख्या अशा आहेत की लहान संख्येची पाचपट ही मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा एकोणीसने जास्त आहे. तर या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. या पद्धतीने तुम्ही हे प्रश्न सोडवू शकतात. यानंतर पुढील प्रश्न. यानंतर या ठिकाणी प्रश्न क्रमांक बारा आहे. एका चौरसाचं क्षेत्रफळ एक्स वर्ग असेल, चौरसाची बाजू तीन सेमी व सात सेमी ने कमी केली तर मूळ क्षेत्रफळ आणि त्याच्यामध्ये काय फरक येईल? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, दहा एक्स वजा एकवीस. त्यानंतर पुढचं सहा छेद पाच कंसाचा घन, तर याचं उत्तर येत म्हणजे उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, दोन मध्ये. यानंतर पुढचा प्रश्न आहे, त्रिकोणाची रचना दिलेल्या माहितीवरून कोणता त्रिकोण काढता येणार नाही? तर याचं उत्तर आहे काढता न येणारे त्रिकोण, म्हणजे काढता येतील असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे सी आणि डी मधले काढता येतात, म्हणजे पर्याय दोन, सी व डी काढता येतात. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. वर्गमुळात सात वजा वर्गमुळात दोन आणि पुढे वर्गमुळात नऊ वगैरे, याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, पाच. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, त्रिकोण एबीसीच्या शेताच्या बाजूची लांबी अनुक्रमे साठ सेमी, एकसष्ट सेमी आणि अकरा सेमी असेल तर या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, एकशे पासष्ट चौरस मीटर. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा, चौकोन एल एम एनच्या कोणाची मापं दिले चार पाच सात आठ. तर या ठिकाणी यांच्या गुणोत्तरावरून आपल्याला हा निष्कर्ष काढता येतो की हा समलंब चौकोनाचा प्रकार आहे, पर्याय क्रमांक एक. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणीस, ज्यामध्ये तुम्हाला अजय व अतुल यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास सहा असून वीस वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर नवास दहा होणार आहे. तर अजय आणि अतुल यांच्या वयातील फरक असेल पाच वर्ष, पर्याय क्रमांक एक हा त्यांचा फरक असणार आहे. आणि यानंतर या पेपरमधील शेवटचा प्रश्न, तर सर्व प्रश्न अगदी सोडवणे इतके सोपे होते आणि आपण ज्या पद्धतीनं गणित शिकवलं होतं, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण कोण कोणत्याही ठिकाणी टीईटीचे क्लास लावला तर गणितासाठी Genius Maths हा एकमेव क्लास आहे ज्यामध्ये गणित अतिशय सोप्या पद्धतीने आणि आपणास गणिताचा कितीही गॅप असू द्या, कितीही वर्षाचा गॅप असेल तरीही तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये गणित शिकण्याची एकमेव संधी म्हणजे Genius Maths. तर या ठिकाणी एकशे वीस नंबरचा जो प्रश्न आहे यामध्ये खालील आकृतीत ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची रेषा क्यू एस ही स्पर्शिका आहे.
रेषा पी आर हा व्यास आहे आणि आकृतीत दिलेल्या माहितीवरून हे दोन त्रिकोण दाखवण्यासाठी कोणती कसोटी वापरतात? तर या ठिकाणी बा को बा ही कसोटी वापरली जाते. पर्याय क्रमांक दोन बा को बा. तर या पद्धतीनं आपण एकूण तीस प्रश्न आणि त्यांची उत्तरं पाहिलेली आहेत. यामध्ये काही गडबडीमध्ये जर काही मिस म्हणजे वाटलं असेल चुकीचं तर तुम्ही कमेंट करू शकता. त्याचबरोबर तीस पैकी तीस, तीस पैकी एकोणतीस, अठ्ठावीस, पंचवीस, म्हणजे पंचवीसपेक्षा जास्त मार्क आले मिळाले असतील, तुमचे बरोबर आले असतील तर नक्की कमेंट्स करा, तुमचं नाव लिहा. आणि तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आपण खूप मेहनतीनं या ठिकाणी हा पेपर दिलात आणि तसंच यश तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. याबद्दल सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. All the best. Thank you.
विद्यार्थी मित्र हो, तुम्हाला लक्षात आलं असेल की या सर्व तीस प्रश्नांची उत्तरं तुमची बरोबर आहेत का चेक करा. त्याचबरोबर आपण टी ई टी पात्र असाल तर किंवा आपला स्कोर पात्रतेचा असेल तर नक्कीच आपण आपल्या नावासह कमेंट करू शकतात. आणि Genius Mathsचा तुम्हाला हा पेपर सोडवत असताना कसा फायदा झाला, कसे तुमचे गुण वाढले आणि सहा तासाचं मॅरेथॉन तुमच्यासाठी वरदान नक्कीच ठरलेलं आहे. त्याचबरोबर आपण एक सूत्राचा व्हिडिओ दिलता, त्या सूत्रानुसार किमान पंधरापेक्षा जास्त प्रश्न जशाला तशी होती, हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि पुन्हा एकदा Genius Mathsचा गणित गेस हा शंभर टक्के खरा झालेला आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना गणितामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळाले, त्याबद्दल सर्वांचं कौतुक, अभिनंदन आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.